आदिशक्ती मुक्ताबाईच्या ताटीच्या अभंगाचं विवेचन आपण करूया. काय म्हणतात या अभंगामध्ये? सुख सागरी वास झाला, उंच नीच काय त्याला, सुख सागरी वास झाला. आहो आपण जैसे व्हावे, देवे तैसेची करावे. ऐसा नटनाट्य खेळ, स्थिर नाही एक वेळ. एकापासुनी अनेक झाले, त्याशी पाहिजे सांभाळिले. शून्य साक्षीत्वे समजावे, वेद ओंकाराच्या नावे. एके उंचपन गे केले, एक अभिमान गेले. इतुके टाकुनी शांती धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. आदिशक्ती मुक्ताबाई म्हणतात, सुखसागरात वास्तव्य केलेल्या पुरुषाला उच्च नीच असे द्वैत भेदभाव नसते. आपण सुख साम्राज्य मिळविले तर ते इतरांना मिळावे असा तो त्यांचा प्रयत्न असतो. आपण जसे होऊ तसेच देव कर आपल्याला करत असतो. विश्वाचा हा नटनाट्याचा जो खेळ आहे तो अस्थिर आहे. एकच ब्रह्मतत्वापासून विश्वाची निर्मिती झाली. ज्ञानीपुरुषाने त्यास सांभाळले पाहिजे. सर्व विश्वाचे मूळ प्रणव आहे. त्याच शून्यतत्वाचा साक्षीने सर्व विश्व चालते. ज्यात त्यांना उच्च नीच भाव व अभिमान आला की ते लयात जातात. म्हणून मुक्ताई म्हणतात, हा द्वैत भाव सोडून शांती धरा आणि ताटी उघडा ज्ञानेश्वरा, असं त्या या ठिकाणी म्हणतात. तर काय म्हणतात, सुखसागरी वास झाला, उच्च नीच काय त्याला. म्हणजे सुखरूपी समुद्रामध्ये ज्याचे वास्तव्य झाले असेल त्यास एक उंच आहे, एक हा एक नीच आहे असे काय राहते? म्हणजे असे काहीच राहत नाही. आणि म्हणून उच्च नीच असा भेदभाव तुम्ही त्यामध्ये करू नका. त्यानंतर मुक्ताई काय म्हणतात, अहो आपण जैसे व्हावे देवे तैसेच करावे. अहो आपण जसे व्हावे तसेच देवाने करावे असं आपल्याला वाटत असतात.
ऐसा नटनाट्य खेळ स्थिर नाही एक वेळ. न म्हणजे नटेश्वर भगवंतांनी जीवरूपी पात्राच्या रूपाने जगरूपी नाटकाचा खेळ सुरू केला आहे. तो एक क्षणभरही थांबत नाही. जगाची उत्पत्ती, प्रलय ही दोन्ही आपल्या स्वरूपी मोठ्या लीलेने दाखवित आहेत. आणि पुढे त्या काय म्हणतात, एकापासून अनेक झाले त्याशी सांभाळिले पाहिजे सांभाळिले. तर तो परमात्मा एक असून त्याच्यापासून अनेक निर्माण झाले, म्हणजे परमात्मापासून आत्मा निर्माण झालेले आहेत. मी परमात्मा मीच आहे असा बोध झाल्यामुळं ते सर्व माझ्यापासूनच निर्माण झाले, म्हणून त्या सर्वांना त्या सर्वांचा आपण सांभाळ केला पाहिजे. पुढं काय म्हणतात, शून्य साक्षीत्वे समजावे वेद ओंकाराच्या नावे. तर वेद त्या परमात्म्यास ते शून्य आहे, साक्षीत्वाने आहे, ओंकाराच्या नावाने प्रसिद्ध आहे असे सांगतो, म्हणून आपणही तसेच समजावे. एके उंचपण केले एक अभिमान गेले. परंतु हे न कळल्यामुळं कुणी आपण उंच आहोत, मोठे आहोत या समजुतीने नष्ट झाले आणि कुणी अभिमानाने नाश पावले. इतुके टाकून शांती धरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. तर उच्च नीच अभिमान द्वेष या सर्वांना टाकून शांती धरा धारण करा आणि द दरवाजा उघडून या, असे मुक्ताबाई ज्ञानेश्वर महाराजांना सांगत आहेत. खरं जर पाहिलं तर मुक्ताबाईंनी या अभंगामधनं ज्ञानेश्वरांना म्हणजे खूप असं काही तत्त्वज्ञान दिलेलं आहे. आणि ते जे ज्ञान आहे खरं जर पाहिलं तर आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आपण पण आत्मपरीक्षण करून तसं वागलं पाहिजे. खरं जर पाहिलं तर मुक्ताईचे हे जे अभंग आहेत हे ज्ञानेश्वरासाठी नसून ते सर्व विश्वाच्या कल्याणासाठी आहेत, एवढंच मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि पुढच्या अभंगामध्ये मुक्ताई काय म्हणतात ते आपण बघूया. रामकृष्ण हरी.